आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
भोसे पंचायत समिती गणातून भाजपकडून बाळासो उर्फ मनोज पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली.
मी मनोज पाटील उर्फ बाळासो भूपाल पाटील, आज मी भारतीय जनता पार्टीकडून अर्ज दाखल केलेला आहे. मला ठाम विश्वास आहे की मला तिकीट मिळेल. भाऊंच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे आणि भाऊ मला ते AB form देतील आणि मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून घोषित होईल. मी गेली 37 वर्षे मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी विविध पदावरती काम केलेलं आहे आणि मी सातत्यानं भारतीय जनता पार्टी वाढवण्याचा म्हणजे प्रयत्न केलेला आहे. मी इथून पुढेही सतत भारतीय जनता पार्टीचं काम करेन. एकनिष्ठ म्हणून मी काम केलं आहे. अद्याप कोणत्याही पक्षाचा मी विचार केलेला नव्हता, करणारही नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी जे पक्ष आदेश देईल ते मी पाळण्याचा प्रयत्न करणार आहे. पंचायत समिती भोसे गणातून गण 102 मधून मी अर्ज भरलेला आहे.